आता जय गुरु. चराचरात वास करणारे गुरुदेव शक्ती वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज या महामानवांना वंदन करून या ठिकाणी श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिर चालू आहे आणि आपण या सुसंस्कार शिबिरामध्ये अं, मी ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे आपल्यासमोर या ठिकाणी अं, दाभाडा येथील नाव काय शिवदास भेंडे या ठिकाणी उपस्थित आहे आणि आपण त्यांची मुलाखत घेऊया. आपण त्यांची मुलाखत घेऊया की त्यांना हे शिबिर का करावं असं वाटते. तुम्हाला का करावं असं वाटते हे शिबिर?
या शिबिरामध्ये मला चांगल्या सवयी लावायच्या होत्या आणि मला संस्कार मिळवायचे होते खरं तर.
हां, आवाज मोठा करा. हो का? तर तुम्ही प- हे पहिलं शिबिर आहे का तुमचं?
हो, हे माझं पहिलं शिबिर आहे.
कसं वाटत आहे तुम्हाला शिबिरात येऊन?
मला शिबिरामध्ये येऊन अ, घरासारखंच वाटत आहे.
हो, घरासारखं म्हणजे असं वेगळं काय शिकायला मिळालं इथे?
वेगळं काही सकाळी उठणे, नवीन नवीन गोष्टी, खूप सारे श्लोक शिकवण्यात आले.
बरं, तुम्हाला या शिबिरामधली सर्वात महत्वाची कोणती गोष्ट आवडली?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शिबिरामध्ये श्लोक आणि अ, भाषण वगैरे पाठ करून येते. ते मला खूप आवडते.
हो का? बौद्ध बौद्धिक तासिकेअंतर्गत तुम्हाला काय काय शिकायला मिळालं?
बौद्धिक तासिकेमध्ये आम्हाला शिवाजी महाराज, तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, अ, साने गुरुजी या सगळ्यांबद्दल खूप सारी माहिती सांगितली.
शाळेमध्ये तुम्हाला जे जे तुम्हाला शाळेमध्ये शिकवलं जात होतं तेच या शिबिरामध्ये शिकवलं जाते का त्याच्या व्यतिरिक्त अ, तिथे शिकवले जाते?
त्याच्या व्यतिरिक्त शिकवलं जाते.
हो.
या शिबिरामध्ये अलग अलग गोष्टी शिकवण्यात आल्या जे शाळेत ज्या कोणत्याच शाळेत शिकवल्या जात नाही.
बरं. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची कोणती गोष्ट तुम्हाला आवडली?
मला तुकडोजी महाराजांची खंजिरी, जेव्हा ते खंजिरी शिकले, जी गोष्ट आम्हाला सांगण्यात आली ती गोष्ट मला खूप आवडली.
बरं. ठीक आहे, तुम्ही याबद्दल इथं आले त्याबद्दल तुमचे धन्यवाद. जय गुरु.